भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांच्या धाड सत्रात 5,62,885 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी 19 आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते रात्री 10:30 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता 19 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 5,62,885 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, मोहाडी, जवाहरनगर, करडी, तुमसर, सिहोरा, गोबरवाही, आंधळगाव, साकोली, लाखनी, पालांदूर, लाखांदूर, पवनी आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.